नंबर लोक सुधरावली. ज्यांच्या टिरीव ठिगळ होती ती वीस वीस लाखाच्या गाडीत फिरतात.
तशी बघायला गेलं तर भाजपचीच हवा आहे.
त्यावेळेस कार्यसम्राट आमदार बबनरावजी दादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमदादा पाचपुते यांना
गावचं पंचक्रोशीचं भूषण आणि विद्यमान तालुक्याचे आमदार बबनरावजी दादा पाचपुते साहेब.
बबन दादा इतके दादा
विक्रमदा.
राहुल दादा सर्वसामान्यांचे नेते आहेत.
पाणी झालं, शाळा झाल्या, रस्ते झाले, लाईट झाली.
आम्हाला मस्त वाटतं नवीनच यावं.
शंभर टक्के नागवडेच.
मशाल पेटणार आणि धुमधडाक्यात पेटणार.
आम्हाला असा म्हणजे त्यांनी तोटा पण केलाय भरपूर. आमचं गरिबांची म्हणजे दिवाळीच नाही यंदा समजायची, कारण तेलाचे डबे खूप म्हणजे सोळाशेचे पर तेवीसशेला गेले.
नमस्कार, माझं नाव हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंद्यातील काष्टी या गावामध्ये. तर आपण पाहणार आहोत यंदाच्या निवडणुकीचा कौल कोणाच्या बाजूने लागणार आहे तो. नमस्कार दादा.
नमस्ते.
काय वाटतं यावेळेस कोणाची हवा आहे?
यावेळेस कार्यसम्राट आमदार बबनरावजी दादा पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमदादा पाचपुते यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजय करणार आहे.
यावेळेस युवा प्रति
हा युवा आणि त्यांचा विकास चांगला आहे आणि कामं बी चांगली.
का बरं बबन दादांचा मुलगा विक्रम?
म्हणजे त्यांनी चांगल्यापैकी गावामध्ये निधी आणलेला आहे आणि गोरगरिबांसाठी दवाखान्याची मदत असेल, इतर काही मदत असेल, रस्ते असतील, परत तालुका लेवलला हॉस्पिटलची कामं, पोलीस स्टेशनची कामं, बरीचशी कामं, अशी खूप कामं सांगण्यासारखी.
नमस्कार सर.
नमस्कार.
यंदा मतदारसंघात कोणाची हवा आहे?
आहे ना पाचपुतेंची.
पाचपुतेच का?
ब- बरेच दिवस आमदार येतात, लोकांच्या सुखादुखाला भेटतात. ते बाकीचे कधी येतच नाही. पाच पाच वर्ष जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हाच येतात.
काय कामं केली आहेत पाचपुते यांनी?
रस्ते कामं चालूच ना आता.
कोणता रस्ता क्लिअर झाला?
हा चाललं आता दोन रस्ते सिमेंट रोड चाललाय, काष्टे ह्यो बी टाकलेला आहे, चालत खड्डे बिड्डे जायचं म्हणजे.
पण लोक तर म्हणतायत त्यांनी काहीच काम केलं नाही, असं का?
ह्यांचं काय आहे पाच वर्षात?
त्यांचं काय, त्यांच्याकडे सत्ता आहे का?
हा, ह्यांना बी आमदार पाच पाच वर्ष दिलता ना दोन्हीला बी, काहीच नाही, आली सुद्धा नाही इकडे. पाच वर्ष ते फिरकत सुद्धा नाही भागात.
नमस्कार बापू.
नमस्कार.
यंदाच्या मतदारसंघात काय हवा आहे?
तिन्ही पक्षांची हवा आहे चांगली.
तिन्ही पक्षांची म्हणजे कोणाकोणाची?
बबनरावची, श- नागावड्यांची.
मग काय वाटतं यावेळेस कोणाची सत्ता यावी असं तुम्हाला वाटतं?
नागावडे.
नागवाडेच का?
त्यांचा सगळ्याला त्यांनी अं, निवडून आणलं. आता हे बार नागवड्याला निवडून द्यावं.
ना
मागच्या वेळेला बबनरावला मतदान त्यांनी केली ती साथ.
नागवडेंनी अशी काय कामं केलेली आहेत?
ते कारखाना कारखानदारी चालवली त्यांनी, कारखाना व्यवस्थित चालवलेला आहे त्यांचा. ते इकडं राजकारण म्हणजे आमदार नव्हतेच ते.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
काय मग यावर्षी हवा कोणाची?
पाचपुते साहेबांचे.
पाचपुते साहेबांचीच का?
त्यांच्या गावात काम आहे, तालुक्यामध्ये काम आहे, अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत, त्याच्यामुळे लोक त्यांच्या मागावर ठामपणे उभा राहणार आहेत.
काय काम आहेत त्यांची, तुम्हाला थोडक्यात सांगता येतील?
आमच्या गावासाठी, तालुक्यासाठी बोलायचं असेल तर भरपूर काम आहे. सबस्टेशनचे मोठ्या प्रमाणात त्यांनी जाळं उभा केलं, लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल तो सोडवलेला आहे, त्यानंतर लाईटचे प्रश्न स- आ, सोडवलेले आहेत, रस्त्याचे प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात सोडवले, आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, शैक्षणिक संस्था उभा करून लो- मुलींसाठी त्यांनी शिक्षणाची गंगाधार ताण उभा केलेली. जगताप बोलले होते पाच वर्षापूर्वी, बाबा माझ्या कारखान्याची परिस्थिती चांगली नसल्यामुळे मी निवडणूक लढवत नाही. आज त्यांच्या कारखान्याची परिस्थिती दहा पटीने अडचणीत आहे. मग आज ते निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढतात हे सांगे. फक्त निष्ठावंत पवार साहेबांचा मी निष्ठावंत शिलेदार म्हणून निवडणूक नाही देव. तुम्ही पाच वर्षामागे काय कामं केली किंवा पाच वर्ष तुम्ही सत्तेत नसताना, आमदार नसताना तुम्ही लोकांचे कोणते प्रश्न सोडवले, त्यांनी प्रत्येक गावात सांगितलं पाहिजे. लोक त्यांना त्याचा जाब विचारणारच आहेत.
पण लोक त्यांच्यावर आरोप करत आहेत की त्यांनी रस्ता वगैरे केला नाही पाचपुते सरांनी, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
नाही, रस्ते भरपूर झालेले आहेत. शेवटी आरोप करणारे हे विरोधातच असतात आणि विकास हा लोकांना दिसतो, म्हणून तर त्यांना चाळीस वर्ष लोकांनी आमदार ठेवलेले आहे ना. जर त्यांनी काहीच केलं नसतं तर लोक म्हणले असते तुम्ही थांबा आता.
मग यावेळेचे मुख्यमंत्री म्हणून पसंती कोणाला असणार?
मुख्यमंत्री म्हणून आता शेवटी तो सर्व आमदारांचा प्रश्न आहे, पण मतदारांची भावना काहींची एकनाथ शिंदे साहेबांसाठी पण आहे, अजितदादांसाठी पण आहे आणि फडणवीस साहेबांसाठी पण आहे. पण शेवटी आमदार सर्व मिळून जे नेता निवडतील तो मुख्यमंत्री होणार आहे.
नमस्कार आजोबा.
नमस्कार.
काय वाटतं दाबा, यावेळेस हवा कोणाची?
पाचपुते.
पाचपुतेच का बरं?
त्यांनी कामं केलेलं आमचे लय.
काय कामं केली आहेत त्यांनी अशी,
पूर त्यांच्याच काय.
ते थोडक्यात सांगू शकताल का?
हा, गावात सभा मंडप त्यांनी दिले, रस्ते त्यांनीच केले, डिप्या आणल्या नदीच्या, भरपूर कामं केली त्यांनी. विरोधकांनी एकही बी काम नाही केलं.
त्यांच्यासोबत अनुराधाताई, राहुल जगताप हे उभे आहेत, त्यांची कामे सांगू शकताल?
नाही नाही, कामच नाही त्यांचं गावात काय तर. एकही काम केलेलं नाही त्यांनी. जगताप पाच वर्ष आमदार होते, एक रुपया निधी नाही दिला गावाला.
सरकारची काही स्कीम आहे की नाही तुमच्यासाठी?
आहे ना आम्हाला.
काय आहे?
दवाखाना आहे, ज्येष्ठांना फुकट एस टी आहे, अशा भरपूर स्कीम आहेत.
मग नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
आम्ही आता बबन दादा पाचपुत्यांनाच देणार.
कारण का बरं?
कारण म्हणजे एक साल असं झालं, नागावड्याची मीटिंग होती भैरोबा देवळात, तर त्यांच्याबरोबर शिवाजी पाचपुते, शिवाजीराव पाचपुते त्यांचे बॉडीगार्ड होते नागावड्यांची. तर त्या टायमाला मीटिंग होती, तर आम्ही काय म्हणलं, आमच्या राजवाड्यामध्ये जवळजवळ चार पाच पोरं ग्रॅज्युएट आहेत, त्यांच्यासाठी काय कामधंदा आहे का कुठं? तर शिवाजीराव पाचपुते काय म्हणले, आहे ना त्यांच्यासाठी कामधंदा, ऊस खाणे, ऊस बांधणे. हो, आता ही पोरं करतील का? बारावी तेरावी झालेली कामं करतील? मग त्याच प्रश्न ही इलेक्शन पार्टी फिरली की त्याच वर्षी बबनराव पाचपुतेंनाच आम्ही निवडू.
म्हणजे यावेळेची सत्ता बबन पाच.
बाबून पाचपुतेच.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय मग यंदाच्या वर्षी कोणाची हवा आहे?
राहुल दादा जगताप.
का बरं राहुल दादा जगतापांची?
गोरगरिबांसाठी उभा राहिलेला आहे, पाणी प्रश्न सोडवलेले आहेत, वीज सोडवलेली, भरपूर प्रश्न आहेत त्यांनी. काळे रात्रीचं उभं राहत्यात, गोड कुकडी, अं, नदी, भीमा नदी, त्याचं पाणी अडवायचं, ह्याचं सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. तरुणांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे ते.
मग विकीदादा पाचपुते आणि अनुराधा ताई पण उभे आहेत, त्यांना का बरं तुमचं मत?
अनुराधाताई काय कधी गावात येत नाहीत, कधी लोकांचा प्रश्न सोडवित नाहीत. गावातली चार माणसं सोडला कोण ओळखीत पण नाही त्यांना. कारखान्याचं तर बिलाचं तर भरपूर त्यांनी जनतेला त्यांनी अडचणीत आणलं होतं. पाचपुते त्यांनी चाळीस वर्षात काहीच केलं नाही, रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही, भरपूर अडचणी येऊन गेल्या. म्हणून राहुल दादा the best.
ते तुम्हाला बिल देण्यासाठी आणि कारखाना कोणाचा चांगला आहे?
राहुल दादा जगताप.
लोक तर त्यांच्यावर आरोप करतात की ते काम करत नाही.
केला विरोधक करीत असतील कामं, त्यांच्या विरोधांचं क- कामच आहे ते, त्यांचे टीका टिप्पणी करणं.
मग यावेळेस तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण हवे?
मुख्यमंत्र्यांचा चेहरा अजून काय हे नाही झालं, म्हणजे स्पष्ट नाही झाला. ते जे पक्षश्रेष्ठी वगैरे कोण असतील त्यांची सत्ता येईल ते पाहतील कोण मुख्यमंत्री होईल किंवा कोण काय कसं होईल.
मग लाडकी बहीण योजनेबद्दल सर तुम्हाला काय वाटतंय?
लाडकी बैल बहीण योजना चार पाच महिनेच इलेक्शन झालं की संपून जाईल, ते काय कायमस्वरूपी राहणार नाही. मध्य प्रदेशमध्ये बंद झालेली, आपल्या इकडं पण इलेक्शन होस्तोवर चालू राहील आणि बंद होईल. त्यानंतर त्यांनी डाळीचे भाव वाढवले, तेलाचे भाव वाढवले, अनेक भरपूर पेट्रोल डिझेल भरपूर वाढवले. त्यात हे कन्वर्ट केलं आणि इकडं वाढवले, योजना चालू केली त्यांनी. योजना भरपूर दिवस चालू राहणार नाही ती.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
सत्ता महाविकास आघाडीची येईल.
नमस्कार ताई.
नमस्कार.
काय वाटतंय, यंदाची हवा काय आहे?
यंदाची हवा म्हणजे आता आमच्या दादांवर भरपूर अन्याय पण झाला आहे आणि तो अन्याय आता सर्वसामान्य जनतेने थोडं हे केलं तरच तो थोडासा कमी होईल. आणि आम्हाला म्हणजे सगळं गर गोरगरिबांना दादांची मदत जास्त झालेली आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की दादांचा विजय व्हावाच, राहुल जगतापांचा विजय व्हावा आणि स पवार साहेबांची त्यांना भरपूर आशीर्वाद पण आहे, साथ पण आहे. त्याच्यामुळं म्हणजे असं आ- आमचा विजय व्हावा असं वाटतं आम्हाला.
दादांनी तुमच्यासाठी काय कामं केली आहेत?
आमच्यासाठी म्हणजे असं आमच्यासाठी र- न- निम्म्या रात्रीचे म्हणलं तरी दादा आमच्यासाठी उभे राहिलेत. म्हणजे असे समस्या घरातली असो, आजारपणाची असो किंवा कुठल्या ह्यांची असो, पाण्याची सोय असो, अं, लाईटीची ह्याची सर्वांची कशाची बी अडचण अडी अडचण असली तरी आम्हाला दादांनी चांगले म्हणजे साथ दिलेली आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ताई?
आम्हाला असा म्हणजे त्यांनी तोटा पण केलाय भरपूर. आमचं गरिबांची म्हणजे दिवाळीच नाही यंदा समजायची, कारण तेलाचे डबे खूप म्हणजे सोळाशेचे पर तेवीसशेला गेलेत. आणि कपडे म्हणजे साडी गरीबाच्या महिलांना साडी घालायची म्हणलं तरी दोनशेची साडी त्यांनी पाचशेला केली या. त्याच्यामुळे आमची गरिबांची दिवाळी यंदा लय तोट्यात गेली या आणि खूप म्हणजे खूप त्यांनी महागाई वाढवली.
नमस्कार बाबा. निमगाव खोलू मध्ये यावेळेस हवा कोणाची?
हवा आता हवा चालले तर पाचपुते साहेबांची.
पाचपुते, विक्रम पाचपुते त्यांचीच का बरं?
हा. त्यांची का आता त्यांची जरा वाईट काम आहे या गावात.
काय कामं केली त्यांनी तुम्हाला सांगता येतील?
काम, रोड, पाण्याचा प्रश्न, गावातले हॉल, मशानभूमी अशी कामं केलेली त्यांनी.
अनुराधा ताई आणि राहुल जगताप पण यांच्या बरोबर उभे आहेत, तर त्यांची कामे तुम्हाला सांगता येतील का?
त्यांनी बी कामं केली, कारखान्या संदर्भात बरेचसे कामं केले, रोडची, पाण्याची.
लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेचा काही तुम्हाला सांगता येईल का? काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
आता लाडके बहीण काय सांगावं ताई, कोणी म्हणते सरकार आलं तर ते बंद होईल का चालू राहील, त्यांच्या विश्वास कसा ठेवावा आम्ही, असे म्हणतात. पण आता जे जे लाडकी बहिणीवर आहे चालू, ते काय आता चालू उद्या जर बंद पडले तर काय करणार आहे माणसं? त्याचा बी विचार नेमका विचार करतात ना लोक. होय.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
सत्ता मस्त वाटतं बदलावा, आमच्या तर दृष्टीने वाटतं बदलावा सत्ता, पण ती बदलली पाहिजे. काही नको नको वैताग आला लोकांना तर.
काय दादा, तुम राहुल जगताप यांचा फटका बसणार आहे का नागवडे यांना?
कोण राहुल जगताप तसं सांगत ना, आता हे काय सांगू शकतो आपण, कोण कसा बाहेर निघतोय ते नाही सांगता येत.
जे जे कामाचं ठसा आहे तोच माणूस निघणार ना.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस हवा कोणाची?
महाविकास आघाडी.
महाआकास विघाडीच का?
का तर कामच नाही. मी इंजिनियर असून बेरोजगार आहे, स्वतःचा धंदा आहे, जॉबच नाहीये, मग काय करणार?
मग महाआकास विघाडी म- महाविकास आघाडीला तुम्ही अ, मत केल्याच्या नंतर मग तुमची बेरोजगारी मिटेल का?
हा, याच्या आधी पण अं, भाजप सरकारच होतं ना, त्यावेळेस काय मिटले नाही, ह्यावेळेस तरी मिटेल. नवीन काहीतरी चेंजेस.
मग या मग यावेळेस तुम्ही अ, महाविकास आघाडीकडून आहात का?
हो.
लाडकी बहीण योजनेच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय इकडे पैसे वाढवले आणि तिकडे जीएसटी आहे ते वाढवलंच ना. प्रत्येक गोष्टी मागं मला जीएसटी भरावाच लागतो ना. मला तर फोन पे ह्याला ट्रान्झॅक्शनला सुद्धा जीएसटी भरावा लागतोय. काय करणार मग, माझेच पैसे मला येतात ना, दुसरं काय झालं तेव्हा नवीन.
मग मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण आवडेल?
यावेळेस अं, मुख्यमंत्री बाळासाहेब थोरातच.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
महाविकास आघाडी.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय आहे यावेळेसचं निवडणुकीचं वारं?
पक्षापेक्षा व्यक्तीला महत्व देणारी श्रीगोंदा तालुक्यामधली जनता आहे. त्यामुळं आदरणीय माजी आमदार किंवा आज अजून आहेत, पुनश्च त्यांचे चिरंजीव विक्रमसिंग पाचपुते हे मोठ्या मताने निवडून येतील याची खात्री काष्टी गावच्या वतीने मी तुम्हाला देतो.
नमस्कार बाबा. काय मग यावेळेस हवा कोणाची?
हवा बर का, इथं सगळ्या लबाडीचं राजकारण चाललंय. ज्यांच्या टिरीव ठिगळ होती ती वीस वीस लाखाच्या गाडीत फिरतात आणि मी त्यांचा क्लासमेट, पहिली ते अकरावी आम्ही पाय पाय हिंडतोय. म्हणल्यात वीस वीस लाखाच्या गाड्यात फिरतात आणि इथं काष्टीत तुम्हाला लेडीजला मोठा जागा आहे का विचारा. ह्या सगळ्या जागा पैसे खाऊन वाटलेल्या आहेत. ह्या ग्रामपंचायत पैसे खाऊन वाटल्यात आणि ते हे झालं. आणि ही नदी आहे नदी नदीचं पार उद्ध्वस्त करून टाकली, पार वाळू दोन नंबरच्या लोकांनी उपसून पार नदीचं वाळवंट करून टाकलेलं.
विचारा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला यंदाच्या वि- विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची हवा आहे?
तशी बघायला गेलं तर भाजपचीच हवा आहे सगळीकडे.
बीजेपीच का?
हा, बीजेपी म्हणजे कामं तशी केलेली आहेत. तुम्ही आता रस्ते बघा, पाणी बघा, असं जे मूलभूत गरजा आहेत त्यांचं सगळं केलेलं आहे.
पण काँग्रेसने पण तशीच कामं केलेली आहेत ना?
नाही ना, काय केलं काँग्रेसने? कामं सांगा की काय केली काँग्रेसने? विरोध करण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही की. काय केलं काँग्रेसने? काहीच केलं नाही तर काय केलं? दहा दहा वर्ष बघतोय आम्ही, काय केलं? विरोध करण्याशिवाय काय केलं? दीड हजार रुपये लाडकी बहीण योजना दिली, त्याला विरोध केला ना आता म्हणते आम्ही तीन हजार देऊ. मग दीड हजार जास्त का तीन हजार जास्त? दीड हजाराला सरकारवर तुम्ही म्हणता लोड येईल, म्हणजे तुमची तिजोरी तुम्ही मोकळी करायला लागला, आणि आता म्हणता आम्ही तीन हजार देऊ. आता काय यायचं, काय समजायचं काय?
नमस्कार बाबा.
काय वाटतं, यंदाच्या वर्षी कोणता उमेदवार तुम्हाला वाटतो?
विकी दादा.
का बरं विकी दादा?
पहिले चाळीस वर्ष झाले आम्ही त्यांचीच मागे.
तुम्ही त्यांच्याच मागे आहेत. पण चार उमेदवार आहेत, मग त्यापैकी तुम्हाला विकी दादाच का वाटतात? त्यांची कामं सांगता येतील तुम्हाला?
विकी दादा लय काम.
काय कामं केली त्यांनी अशी?
काही काम करतात आपल्या असं थोडं कुशाला अडचण आली, गेलं घरी की लगेच पोळी बशी आणि कधी घरी गेले ते त्यांच्या ना चहा नाश्ता, उपाशी कधी जाणार नाही माणसं, कुणीही येऊ असू दे, कुणीही असू दे.
म्हणजे तुमचं मत विकी दादांना.